आज मी बनवून दाखवणार आहे तुम्हाला रश्श्यातले कुटके अशा पद्धतीनं. एकदम मस्त लागतात हे खायसाठी. हिवाळ्याच्या दिवसात आवर्जून खाल्ले पाहिजे गरम गरम. चला तर वेळ वाया न घालता आपण रेसिपीला सुरुवात करू. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजेच तुम्हाला कळेल की आपण कशा पद्धतीनं बनवले. आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
रश्श्याचे कुटके बनवण्यासाठी आपण कढईमध्ये पाणी गरम करून घेऊ. पहिले एक लोटीभर पाणी टाकून घेतलेलं आहे. आता याला छान उकळी येऊ द्यायची. पाण्याला उकळी येत आहे तोपर्यंत आपण आता कांदा चिरून घेऊ.
कांदा असा बारीक चिरून घ्यायचा, त्याच्यासोबतच थोडीशी कोथिंबीर पण आहे. तुम्हाला तर वाटलं तुम्ही लसूणही खुडून टाकू शकता याच्यामध्ये. हिवाळ्याच्या दिवसात गरम गरम कुटके रश्श्यातले खूप छान लागतात खायसाठी. रश्श्यातले कुटके बनवण्यासाठी इथे मी 2 पोळ्या घेतलेल्या आहेत, असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत त्याचे. शक्यतो शिळ्याच पोळ्या घ्यायच्या म्हणजे छान लागतात हे पाण्यातले कुटके. आणि त्याच्यासोबत कोथिंबीर, थोडेसे शेंगदाणे आणि 2 कांदे चिरून घेतलेले आहे. इकडे पाण्यालाही उकळी आलेली आहे. आता हे पाणी उतरून घेऊ आपण कढईमधलं. आणि आता हीच कढई आपण फोडणीसाठी परत चुलीवर ठेवून द्यायची. आता फोडणीसाठी एक मोठा चम्मचभर तेल टाकून घ्यायचं. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार टाकू शकता, कमी जास्त. आता तेल छान तापू द्यायचं. तापलेलं आहे. आता त्याच्यामध्ये जिरा आणि मोहरी टाकून घ्यायची आणि लगेच कांदा टाकून घ्यायचा हा चिरून घेतलेला. त्याच्यासोबतच शेंगदाणे टाकायचे, म्हणजे शेंगदाणे छान भाजल्या जातात तेलामध्ये. कांदा भाजलेला आहे. आता त्याच्यात मी थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकते. कोथिंबीर टाकल्याच्या नंतर मी थोडीशी हळद टाकलेली आहे आणि अर्धा चम्मच तिखट टाकलेला आहे. तो व्हिडिओ तुम्हाला मी दाखवू शकली नाही. आता हे छान भाजून घ्यायचं आणि हे भाजत आलं की लगेच आपल्याला हे तयार करून घेतलेलं गरम पाणी फोडणीमध्ये टाकून द्यायचं. पाण्याला उकळी येऊ द्यायची. पाण्याला उकळी येत आहे तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. म्हणजेच अशाच मी नवीन नवीन रेसिपी टाकले तर तुम्हाला लगेच येतील त्याचे नोटिफिकेशन. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात हे कमेंट करून नक्की सांगत जा. फोडणीला उकळी आलेली आहे. आता आपण हे पोळ्याचे तुकडे करून घेतले, याच्यामध्ये टाकून द्यायचे.
आणि शिजवून घ्यायचे आहे. जास्त वेळ नाही लागत याला शिजायला, कारण आपण पोळी भाजलेलीच असते, त्याच्यामुळे काय थोडंसं होऊ द्यावं लागते 2-3 मिनटं. तुम्हाला जर आवडत असेल थोडा घट्ट रस्सा तर कोरडं बेसन याच्यावर टाकलं थोडंसं चालते, एखादा पोह्याचा चम्मच, म्हणजे त्याने रस्सा थोडा घट्ट होते. पण मला असेच आवडतात, त्याच्यामुळे मी असेच बनवणार आहे. कुटके शिजत आहे तोपर्यंत आपण चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर टाकल्यामुळे चव खूप छान येते कुटक्याला, गोड तिखट मस्त लागतात. आता एखादी उकळी काढली की कुटके तयार होऊन जातील आपले रश्श्यातले गरम गरम तयार आहेत रश्श्यातले कुटके. आता त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि मस्त डिशमध्ये काढून गरम गरम खाऊन घ्यायचे. त्याच्यासोबत कांदा, पेरू, टमाटर छान लागते. आता मी हे उतरून घेते खाली.